नमस्कार मित्रांनो मी मंगेश साबळे बोलतोय हो, जालना जिल्हाभर आपण या ठिकाणी अगोदरच प्रचार प्रसार सुरू केलेला आहे अगदी थोड्या वेळातच आपण पूर्ण जिल्हाभर आपलं चिन्ह पोहोचवलं आपण एवढं प्रेम दिलं सम्मान दिला एवढं सहकार्य केलं त्याबद्दल मी खरंच धन्यवाद व्यक्त करतो त्याचप्रमाणे उद्या माझ्या स्वतःच्या गावामध्ये श्रीसंत विश्रामबाबा यांची केवढाही पायगा या गावामध्ये प्रचाराचा नारळ फोडून आपण परत प्रच प्रचाराला सुरुवात करणार आहोत तरी मी आजूबाजूच्या पंचकृषीतील फुलंब्री तालुक्यातील सिल्लोड तालुक्यातील पैठण तालुक्यातील सर्व नवकांना नागरिकांना आवाहन करतो तसेच जाफराबाद भोकरदर बदनापूर हे जे तालुके आहेत या ठिकाणी कोण येत आहेत मला तिथून की दबाव आमच्यावर खूप आहे आम्ही स्टेटस जरी ठेवलं तर आमच्या घरी येऊन सरपंच पार्टीचे असतील एखाद्या विशिष्ट पार्टीचे दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे आम्हाला उचलून बंगल्यावर घेऊन जात आहे ठीक आहे आता या सगळ्या गोष्टी इलेक्शन म्हटल्यावर होणार दादा राज यांचा आहे पंचवीस वर्ष यांना आपण सत्ता दिलेली माय बापू मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की पंचवीस वर्ष एका व्यक्तीला जर का आपण देत असेल आणि पंचवीस वर्ष एखादा माणूस जर का सत्तेत राहत असेल आणि तरी सुद्धा त्या दा माणसाला ही दादागिरी करण्याची गरज पडत असेल किंवा मतदान मागायची गरज पडत असेल तर ही शोकांतिक आहे लोकशाहीमध्ये हो पाच वर्ष हे खूप होतात दहा वर्ष खूप होतात मात्र पंचवीस वर्षानंतर सुद्धा तुम्ही काहीच न करता परत मलाच मोठं करा परत मलाच ते अडीच तीन लाख रुपये मला जे पगार भेटतं ते मलाच द्या माझ्याच पोरांना परत आमदार खासदार होऊ द्या मारा माझ्याच सुनांना परत जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ द्या माझ्याच लेकीला परत आमदार होऊ द्या हे तुमच्या आशा बाळगणं हे तुमच्यासाठी ठीक आहे पण आमच्या लेकरा बाळांचं काय हो आमच्या शेतकऱ्यांच्या भविष्याचं काय आमच्या हमी भावाचं काय आम्हाला पंधरा दिवस प्यायला पाणी नसतं त्या पाण्याचं काय आणि म्हणून ही विरासत मध्ये मिळाली खुर्ची नाहीये निजामशाहीकडनं आदिलशाहीकडनं किंवा इंग्रजांकडनं आले शकते तुम्ही एकही काम मागच्या या ठिकाणी पंचवीस वर्षात केलं नाही आणि आता तुम्ही दबाव तंत्र वापरत आहात यंत्रणेचा वापर करतात याविषयी आम्ही तक्रार या ठिकाणी करणार आहोत पण आम्हाला माहिती आमची दखल घेतल्या जाणार नाही पण तरीही प्रामाणिकपणे या लोकशाहीच्या उत्साहाला आम्ही समोर जातो आणि म्हणून सर्व तरुण बांधवांना मी आवाहन करतो की ठीक आहे येऊ द्या तुमच्यावर दबाव येऊ द्या पण मनातून एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला गुलाम व्हायचं नाहीये आपल्याला यांच्या दबावाला बळी पडायचं नाहीये आपल्याला स्वतः लढावं लागणार आहे आपल्याला स्वतः रिंगणात उतरावं लागणार आहे आपल्या आईवडिलांना आपल्या ताईला आपल्या बहिणीला सोबत घेऊन आपल्याला ही लढाई जिंकावी लागणार आहे आणि तुमच्या आमच्या अस्तित्वाची लढाई गोर गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि म्हणून आहे तसं पूर्ण मतदारसंघामध्ये पूर्ण सर्कलमध्ये पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण आपल्या पद्धतीनं येत्या तेरा तारखेला मतदान करून घ्यायचं पाना ही निशाणी आपल्याला भेटलेली आहे वीस नंबर आपला या ठिकाणी आहे सर्व तरुण बांधवांनी ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेऊन सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन येत्या तेरा तारखेला वीस नंबरचं पाण्यासमोरचं बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी विजय आपला खेचून आणायचा आहे उद्या सकाळी गेवराई पायगा येथे प्रचाराचा नारळ आपण फोडणार आहोत एक रॅली या ठिकाणी आपण काढणार आहोत तर आपण सर्वांनी या रॅलीला सहभागी व्हावं उपस्थित राहावं शक्य झालं तर बऱ्याच जणांचे फोन येत आहेत की आम्ही गाडी घेऊन इच्छितो आम्हाला तुमच्यासोबत राहायचंय आम्हाला रॅलीमध्ये सहभागी व्हायचंय तर उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपण या ठिकाणी गेवराई पायगा या ठिकाणी यावं आणि दहा दिवस राहिलेले दहा दिवसामध्ये आपल्या पिढीचं भविष्य ठरणार आहे म्हणून वा हे वातावरण आहे असंच ठेवा कुठल्याही अफवेला कुठल्याही दबावाला बळी पडू नका यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून हे अशा साम दान साम दाम दंडभेद याचा वापर या ठिकाणी करत आहे व तुम्हाला हात जोडून विनंती करतो आपला विजय होत आहे मला जनतेवर विश्वास आहे मला तरुण मित्रमंडळावर विश्वास आहे की भक्कमपणे तुम्ही या शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं उभं राहाल आपला विजय आहे शेतकऱ्याचा विजय आहे अठरा पगड जातीचा समाजाचा विजय आहे आणि नक्कीच तो तुम्ही खेचून आणाल एवढीच एक